ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
वीर माहेश्वरी जंगम समाजाच्या वतीनं दुसरे राज्यस्तरीय वधूवर मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या वधूवर मेळाव्यात शंभराहून अधिक मुलामुलींनी आपली हजेरी लावत नाव नोंदणी केली. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून नंदकिशोर स्वामी जंगम हे तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे अध्यक्ष सिद्धेश्वर रामलिंग स्वामी हे होते. भावबंधन मंगल कार्यालय, हनुमानवाडी, पंचवटी, नाशिक येथे सव्वीस मेला सकाळी अकरा वाजेच्या दरम्यान हा वधूवर मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात राज्यस्तरा राज्यातील विविध भागातील जंगम समाज बांधव उपस्थित होते. उत्स्फूर्त प्रतिसाद या मेळाव्यात मिळाल्यामुळे संस्थेची आणि संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे सर्व स्तरावरून कौतुक करण्यात आले. या वधूवर मेळाव्यास श्री षडस्थळ परब्रह्म प्रभू पंडिताराध्य एकशे आठ शिवाचार्य महाराज वडांगळीकर, श्री नंदकिशोर स्वामी जंगम यांच्यासह नाशिक वीरमाहेश्वर जंगम समाज संस्था नाशिकचे अध्यक्ष श्री सिद्धेश्वर रामलिंग स्वामी, श्री रमेश स्वामी शिवयोगी हिरेमठ, श्री शंकर स्वामी लक्ष्मेश्वर, राजेंद्र सदाशिव जंगम, अमित शिवानंद कंटीकर, योगेश मधुकर जंगम, विनोद बाळासाहेब जंगम, भाऊ अप्पा जंगम, उमाकांत बाबुराव डोंगरे, वर्षा ललित डोंगरे, जयंत मधुकर जंगम, साहिल यशवंत जंगम, उषा गुरुलिंग जंगम, लता यशवंत जंगम, संजय मधुकर जंगम, गणेश स्वामी काशीनाथ जंगम, महेश स्वामी बागले, कैलास स्वामी डोंगरकर, कैलास स्वामी जंगम, प्रकाश स्वामी बागले, बाळासाहेब स्वामी डोंगरे आदी मान्यवर उपस्थित होते. मेळाव्याच्या सुरुवातीस श्री वीरभद्र देवाच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर आयोजकांच्या वतीनं मान्यवरांचा सत्कार संपन्न झाला. जिल्ह्यासह राज्यभरातून वधू आणि वर उपस्थित होते. समाज हा नेहमीच विस्कळीत असतो, तो एकत्र येण्यासाठी अशा वधूवर मेळाव्यांची गरज असते, असं प्रतिपादन उपस्थित मान्यवरांनी केलं.
नाशिक वीर माहेश्वर जंगम समाज संस्थाचा अध्यक्ष श्री सिद्धेश स्वामी अ, समाजाच्या वतीने अ, इथं आज जंगम वधूवर मेळावा झालेला आहे दोन हजार चोवीस. या मेळाव्यात गुरुवरांच्या आशीर्वादाने आम्ही नाशिक जिल्ह्यात जंगम भवन निर्माण करायचा प्रण केलेला आहे. नाशिकमध्ये आपण जंगम भवन निर्माण करू, लवकरच करू. महाराजांचे आशीर्वाद आमच्यासोबत आहेत. समाजांनी पूर्ण माझ्यासोबत माझी साथ द्यायची आहे, ही सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.
आज रोजी वीरमाहेश्वर जंगम समाजाचे वधूवर मेळाव्याच्या निमित्त या ठिकाणी नाशिक येथे जंगम समाजाचे भवन व्हायला पाहिजे असं आमची अपेक्षा आहे. त्याप्रमाणे जंगम समाज पुढाकार घेऊन त्यांनी कार्यक्रमाचे संदर्भामध्ये सांगितल्याप्रमाणे हा भुवन व्हायलाच पाहिजे असं समाजाचे पाठिंबा अध्यक्षांच्या पाठीमागे राहून त्यांनी त्यांच्या कार्य यशस्वी करावा म्हणून एवढं सांगून.
तसेच नाशिकमध्ये वीर माहेश्वरी जंगम समाजाची स्वतःची भव्य वास्तू असावी यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे असा संकल्पही यावेळी करण्यात आला. मेळाव्यास नाशिक वीर माहेश्वर जंगम समाजाच्या महिला मंडळ, युवक संघटना, उद्योजक संघ आदींसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.